श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. चला आज आपण ऐकूया श्री रामदास स्वामी यांच्या दासबोध या ग्रंथातील दशक पहिला आणि त्यातील समास तिसरा, शारदास्तवन. श्रीराम. आता वंदिन वेदमाता श्री शारदा ब्रह्मसुता, शब्दमूल वाग्देवता महामाया. जे उठवी शब्दांकुर वदे वैखरी अपार, जे शब्दांचे अभ्यंतर उकलून दावी. जे योगियांची समाधी, जे धारिष्ठांची कृतबुद्धी, जे विद्या अविद्या उपाधी तोडून टाकी. जे महापुरुषाची भार्या अतिसंलग्न अवस्था तुर्या, जयेकरिता महत्कार्या प्रवर्तले साधू. जे महतांची शांती, जे ईश्वराची निजशक्ती, जे ज्ञानियांची विरक्ती नैराश शोभा. जे अनंत ब्रह्मांडे घडी लीळा विनोदेची मोडी, आपण आदिपुरुषी दडी मारून राहे. जे प्रत्यक्ष पाहता आडळे, विचार घेता तरी नाडळे, जयेचा पार न कळे ब्रह्मादिकांसी. जे सर्व नाटक अंतरकळा जाणीव स्फूर्ती निर्मळा, जयेचेनी स्वानंद सोहळा ज्ञानशक्ती. जे लावण्य स्वरूपाची शोभा, जे परब्रह्मसूर्याची प्रभा, जे शब्दी वदोनी उभा संसार नासी. जे मोक्षश्रिया महामंगळा, जे सतरावी जीवनकळा, जे सत्वलीळा सुशीतळा लावण्यखानी. जे अव्यक्त पुरुषाची व्यक्ती विस्तारे वाढली इच्छाशक्ती, जे कळी काळाची नियंती सद्गुरुकृपा. जे परमार्थमार्गीचा विचार निवडून दावी सारासार, भव सिंधूचा पैलपार पाववी शब्दबळे. ऐसी बहुवेषे नटिली माया शारदा ऐकिली, सिद्धची अंतरी संचली चतुर्विधा प्रकारे. तीही वाचा अंतरी आले ते वैखरिया प्रगट केले, म्हणोनी कर्तृत्व जितुके झाले ते शारदा गुणे. जे ब्रह्मादिकांची जननी हरिहर जयेपासुनी, सृष्टीरचना लोकतिनी विस्तार जयेचा. जे परमार्थाचे मूळ नांतरी साधविद्याची केवळ, निवांत निर्मळ निश्चळ स्वरूपस्थिती. जे योगियांचे ध्यानी, जे साधकाचे चिंतनी, जे सिद्धाचे अंतकरणी समाधिरूपे. जे निर्गुणाची ओळखण, जे अनुभवाची खूण, जे व्यापकपणे संपूर्ण सर्वांघटी. शास्त्रे पुराणे वेदश्रुती अखंड जयेचे स्तवन करीती, नाना रूपी जयेशी स्तवती प्राणीमात्र. जे वेदशास्त्रांची महिमा, जे निरुपमाची उपमा, जयेकरिता परमात्मा ऐसे बोलिजे. नाना विद्या कळा सिद्धी, नाना शिष्ययाची बुद्धी, जे सूक्ष्म वस्तूची शुद्धी ज्ञप्तिमात्र. जे हरिभक्तांची निजभक्ती, अंतर्निष्ठांची अंतर्स्थिती, जे जीवनमुक्तांची मुक्ती सायुज्यता ते. जे अनंत माया वैष्णवी न कळे नाटक लाघवी. जे थोरा थोरासी गोवी जाणपणे. जे जे दृष्टीने देखिले जे जे शब्दे वोळखिले जे जे मनास भासले तितुके रूप जयेचे. स्तवन भजन भक्तिभाव मायेवाचुनी नाही ठाव. या वचनाचा अभिप्राव अनुभूती जाणती. म्हणोनी थोराहुनी थोर जे ईश्वराचा ईश्वर. तयेसी माझा नमस्कार तदांशेची आता. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे शारदास्तवन नाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ.